उपमहापौर, माननीय आयुक्त, आज पहिल्या महासभेमध्ये सभागृह नेते आणि विरोधी पक्ष नेत्यांची निवड झाली. माननीय सभागृह नेते म्हणून सागरजी नाईक यांची निवड केली. त्यांना मी माझ्या पक्षाच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. तसंच आपण विरोधी पक्ष नेतासुद्धा निवड केल्याबद्दल, सभागृहाने निवड केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. खरं पाहिलं तर या सभागृहामध्ये गेले 5 वर्ष विरोधी पक्ष नेता आणि रवींद्र इथापे सभागृह नेते म्हणून आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही सर्व कामं केलेत. महापौर महोदय, आपण पण या सभागृहाचे सदस्य होतात. खरं पाहिलं तर ही पहिलीच महासभा चांगल्या पद्धतीने व्हावं, BMC ॲक्टप्रमाणे चालावे, जे महानगरपालिकेने जे जे ॲक्ट असेल त्या पद्धतीने चालायला पाहिजे आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हे सभागृह राहायला पाहिजे. या ठिकाणी पाहायला गेल्यानंतर या ठिकाणी जेवढे सदस्य आहेत, कधी इथे होते, कधी तिथे आहेत, कधी तिथं होते, ते इथे आहेत, म्हणजे असे सर्व सदस्य हे एकमेकाच्या मध्ये मिळून मिसळून राहिलेले सर्व सदस्य आहेत. तुम्ही सांगितलं तसं मतभेद, मनभेद ह्या गोष्टी अंगारायला पाहिजे, अंगीकृत करायला पाहिजे आणि ते जर नाही केलं तर या सभागृहामध्ये काय गोष्टी होणार. काय होतं की सभागृह चांगल्या पद्धतीने चालायला पाहिजे, चालायलाच पाहिजे. आणि या ठिकाणी मला वाटतं की सभागृह चालवत असताना जे विषय येतात त्या विषयामध्ये पण काही गोष्टीची वेगवेगळ्या पद्धतीने तरतूद असते, काही गोष्टी वेगळ्या असतात. सभागृह हे हमकरेसू कायदा नसायला पाहिजे, सभागृह सभागृहाप्रमाणे राहायला पाहिजे. आणि मला वाटतं की आपल्या या नवी मुंबई महानगरपालिकेचं नावलौकिक फार मोठं आहे. म्हणजे आपण प्रत्येक वेळा, आता पण सभागृह चालू झालं तेव्हा तुम्ही सांगितलं की 2 अवॉर्ड आपल्याला मिळालेत, असे दरवर्षी आपल्याला वेगवेगळे अवॉर्ड आपल्याला भेटत असतात आणि ते भेटणंही साहजिकच आहे की तसं आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचं नावलौकिक आहे. आणि या याच्यामध्ये वेगवेगळे असे विषय असतात की नवी मुंबई बोललं तर आता नव्या मुंबईचं नाव जरी हा एअरपोर्ट पनवेलच्या हद्दीत असेल तरी नवी मुंबई एअरपोर्ट बोललं की नवी मुंबई महानगरपालिका चित्र नजरेसमोर जाते आणि हे चित्र फार वेगळं आहे नव्या मुंबई महानगरपालिकेचं. ते तशा पद्धतीने राहावं असं आम्हाला वाटतं. आम्ही का कोणी दुश्मन नाही, तुम्ही का माझे दुश्मन आहे ना आम्ही का तुमचे दुश्मन नाही.
फक्त तत्वता गोष्टीवरती मतभेद हे चालू होणार राहणार, पण ते राहिले तरी याच्यावरती तोडगा काढण्याचा सर्वजणांनी बसून असं जसं सभागृह नेते असतील, विरोधी पक्ष नेते असतील, महापौर असतील, उपमहापौर असतील, आयुक्त साहेब असतील, हे आपसामध्ये बसून त्या गोष्टी कुठेतरी सामंजस्यपणे व्हायला पाहिजे. नाही तर आम्ही बोलू तेच, आम्ही बोलणार तेच, असं नको व्हायला. भूमिका ही दोघांची एक असायला पाहिजे. भूमिका वेगवेगळी झाली तर तिथं प्रॉब्लेम्स तयार होतील. म्हणून भूमिकेला पकडून सर्व गोष्टी चालायला. आणि या ठिकाणी आता सचिव मॅडम नवीनच आहे, मागच्या सचिव होत्या त्या रिटायर झाल्या. मला वाटतं की मी आयुक्त साहेबांना सर्वांनी बोलत होते त्यांना ठेवा, थोडे दिवस आपल्याकडे ठेवा, पण ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती तयार नाही झालं असं समजलं. आणि सचिवसुद्धा नवीन आहेत, त्याच्यामुळे काही गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आता सभागृह थोड्या वेळात चालू होईलच, त्यावेळेस काही गोष्टी आपल्याला अनुभवायला भेटतीलच. म्हणून आम्ही काय फक्त आमचं म्हणणं आहे की माझा पक्ष असेल, आम्ही सर्वजण असू, आम्ही चांगल्या कामासाठी तुमच्याबरोबर आम्ही तुम्हाला पूर्णपणे आमचा पाठिंबा राहील. पण जर काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने होत असतील, ॲक्टप्रमाणे चालणार नसेल, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला विरोध करायला पाहिजे तो विरोध आम्ही करणार आहोत. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की हे सभागृह चांगलं चालत राहावं आणि या सभागृहाचा आदर्श दुसऱ्या सभागृहाने घ्यावा, म्हणजे दुसऱ्या महानगरपालिकेने घ्यावा, असं मी सूचितो आणि या ठिकाणी थांबतो. मी सर्व सदस्यांचा आभार मानतो. सर्व सदस्य या ठिकाणी आहेत, नवीन सदस्य आहेत, वरती पत्रकार वगैरे सर्व बसलेले आहेत, प्रेक्षकगृहामध्ये प्रेक्षक बसलेले आहेत. म्हणून या ठिकाणी सर्वच एक सांगतो की आपल्याला ज्या गोष्टी चांगल्या करायला पाहिजे त्या करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. आम्हाला माहीत आहे की या आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आणि नगरपालिकेचा सरळ हा इकडे विषय हा नगरविकास खात्याकडे जातो. म्हणून जे काही चांगले कामं असतील आम्हाला तुम्हाला आम्हाला सांगा, आम्ही आपण बरोबर जाऊ. मुख्यमंत्री BJPचे आहेत, आपलं सर्व युतीचं सरकार, बाहेर सगळीकडे युतीचं सरकार आहे, म्हणून आम्ही पहिल्या दिवसाची सुरुवात ही चांगली केली. आम्ही जरी आपण एकमेकाच्या विरुद्ध लढलेलो असलो तरी आम्ही या ठिकाणी सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही या ठिकाणी महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक होऊन दिली नाही. आम्ही पायंडा चांगला टाकला की उद्या भविष्य काळामध्ये ह्याच गोष्टी सर्वीकडे पुढे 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 चांगल्या होत जाव्या आणि चांगल्या पद्धतीने चालत जावे असं आमचं म्हणणं होतं. नाही तर त्या दिवशी आम्ही विरोधात विरोध घेऊन जर निवडणूक केलं असते तर ते मेसेज वेगळा गेला असता. मला माहिती आहे तुमच्याकडे मेजॉरिटी येते, BJPकडे मेजॉरिटी आहे, तिथे 65 आहेत, बाकीचे पण अपक्ष आहेत तुमच्या जोडीला. इकडं आम्ही 42 आहोत, तिघं जण, एक मनसेचा सहकारी, दोन शिवसेनेच्या आमच्या सहकारी. तरी सर्व गोष्टी असताना आपण ती सुरुवात चांगली केलेली होती. जी चांगली first impression is a last इम्प्रेशनच्या हिशोबाने मला वाटतं तशा पद्धतीने सभागृह चालावं, सर्व सर्व काही चालावं. अधिकारीसुद्धा आपले सहकारीच असतात. अधिकाऱ्यांना पण सुद्धा जिथं ठीक आहे, जिथं कान पिळायला पाहिजे तिथं पिळायला पाहिजे. म्हणजे मी नाही सांगत की अधिकारी जाऊन कान पिळायला पाहिजे, मी बोलायची भाषा बोलतो. ज्या ठिकाणी चुकत असेल तर तिकडे ती चूक निदर्शनात आणून द्यावी. म्हणजे अधिकारी सुद्धा आपला दुश्मन आहे असं समजून चालणं ते पण ठीक राहणार नाही. कारण जे काही आज जे कागदपत्र समोर येणार आहेत, जे काय फायली होणार आहेत, जे काय काय गोष्टी आपल्या ज्या काही गोष्टी घडणार आहेत ते अधिकाऱ्याच्या माध्यमातूनच घडणार आहेत. म्हणून आपण सर्वांना बरोबर घेऊन सर्व गोष्टी चाललं तर बरं होईल. परत एकदा तुमचा सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.